देवापर्यंत आधी नतमस्तक होणं गरजेचं आहे. मग अशा प्रकारे मंदिराची रचना केलेली होती. तसं नामदेवराय देवाला भेटण्यासाठी गेले आणि पहिल्यांदा त्यांनी लोटांगण घातलं. आपलं लोटांगण घाल घाल घातल्यानंतर काय होतं, लोटांगण घातल्यानंतर आपले दोन्ही हाताचे बाहू गुडघे हे जमिनीवर टेकतात आणि हे जमिनीवर टेकल्यानंतर देवाला आपण पूर्णपणे शरण गेलोय असा याचा अर्थ होतो. विठाला विठाला. आजही आपण बघतो आपल्या गावातल्या यात्रेमध्ये लोक नवस करतात की आम्ही लोटांगण घेऊ. लोटांगण हा एक प्रकार असा आहे की सर्व भावानं देवाला शरण जाणं, याला लोटांगण घेणं म्हणतात. आणि त्या ठिकाणी मग गेल्यानंतर देवाला शरण गेल्यानंतर देव आपल्याला पाहिजे ते देत असतो. विठाला विठाला. नामदेवरायांनी सुरुवातीला लोटांगण घातलं आणि नंतर देवाचं चन चरणाला चरणाकडे दृष्टी केली, चरणाकडे बघितलं आणि सुरुवातीला चरण बघितलं. देवाकडे जात असताना कधी बी देवाचं कधीही तोंड बघू नये. आपलं एवढी पात्रता नाही की आपण डायरेक्ट देवाचं तोंड बघावं, आधी देवाचं पाय बघणं गरजेचं आहे. का तर देवाच्या पायात जेवढी ताकद आहे तेवढी देवाच्या शरीराकडे बघण्यात तेवढी ताकद नाही. विठाला विठाला. महाभारतीय युद्धामध्ये एक असा प्रसंग आला, कौरव आणि पांडवांचं युद्ध चालू होणार होतं आणि देव मध्यस्थी करणार होता. मग देवाला भेटण्यासाठी अर्जुन, पांडवांच्यातनं अर्जुन आणि कौरव कौरवांच्यातनं दुर्योधन असे देवाला भेटण्यासाठी गेले. देवाला त्या ठिकाणी भेटण्यासाठी गेल्यानंतर देव पलंगावरती झोपला होता. झोपला होता म्हणजे त्याने नाटक केले होते की डोळे लावण्याचं. दुर्योधन सुरुवातीला त्या ठिकाणी गेला. सुरुवातीला गेल्यानंतर दुर्योधन देवाच्या उशाजवळ जाऊन बसला, म्हणजे डोक्याच्या बाजूला जाऊन बसला.
देव कधी उठल आणि उठल्यानंतर पहिल्यांदा मला बघल, म्हणून दुर्योधन देवाच्या डोक्याजवळ जाऊन बसला. आणि डोक्याजवळ बसल्यानंतर अर्जुन आला. अर्जुन आला आणि देवाच्या पायाजवळ जाऊन बसला. पायाजवळ येऊन बसल्यानंतर अर्जुनानं देवानं डोळे उघडले आणि पहिल्यांदा डोळे उघडल्यानंतर पायाकडे देवाची दृष्टी गेली. पहिल्यांदा अर्जुन दिसला. मग अर्जुनाला विचारलं, अर्जुना तू का आला? का आला असं विचारल्यानंतर अर्जुना अर्जुनाला असं विचारल्यानंतर अर्जुनाने सांगितलं की देवा, आता युद्ध होणार आहे आणि तू आमच्या बाजूने यावा अशी आमची इच्छा आहे. देव म्हणला, हो अर्जुना, मी तुम्हाला दोघांनाही मदत करायला तयार आहे, पण माझी अट अशी आहे की मी एकटा एका बाजूने, ज्या बाजूने जाईल त्या बाजूने शस्त्र हातात घेणार नाही, ज्या बाजूने जाईल त्या बाजूने शस्त्र हातात घेणार नाही, आणि मी फक्त एकटा येईल, दोन भाकरी खाणार आणि तुम्हाला ज्ञान देणार, एवढंच करा, बाकी मी याच्या पलीकडे काही करू शकत नाही. मग तुला मी पाहिजे का माझी नारायणी सेना पाहिजे? आता देवाची नारायणी सेना ज्याच्याकडे आहे त्याचा पराजय होणं त्याचा पराजय होणं खूप कठीण आहे, कारण नारायणी सेनेमध्ये इतकी ताकद आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. देवाची सेना नारायणी सेना आहे आणि नारायणी सेनेमध्ये जर देव सामील असला तर त्यांचा विजय कायम निश्चित आहे. पण नारायणी सेनेमधून जर देव बाजूला काढला आणि फक्त नारायणी सेना सेना जर बाजूला घेतली तर ज्या बाजूनं फक्त नारायणी सेना आहे, म्हणजे देवाच्या विरुद्धात जरी असली तरी तिथं पराजय होणं निश्चित होतं. मग अर्जुन पायाजवळ बसला. मला एकच सांगायचं आहे की पायाजवळ बसल्यामुळं अर्जुन पांडवांच्या मध्ये सर्वजण जिवंत राहिले आणि शंभरच्या शंभर कौरव मारले गेले. विठ्ठल विठ्ठल. जो देवाच्या पायाजवळ गेला.